स्वस्त, मस्त, जबरदस्त गुरुकृपा वॉटर हीटर. आता सकाळ सकाळी गरम पाण्याची चिंता कशाला? गुरुकृपा वॉटर हीटर आहे ना तुमच्या सोबतीला. गुरुकृपा वॉटर हीटर, तेही फक्त आणि फक्त 1299 रुपये मध्ये. भारतातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध. वैशिष्ट्ये: आता गरम पाण्यासाठी वाट बघत बसण्याची गरज नाही. 8 ते 10 सेकंदात पाणी गरम होतं. एका युनिटमध्ये 65 ते 70 लिटर पाणी गरम होतं. सुरक्षेच्या दृष्टीनं ISI प्रमाणित थर्मोस्टेट. सुरक्षेच्या दृष्टीनं ISI प्रमाणित थर्मोटेस्ट व एलिमेंट कॉईल. 100% शॉक प्रूफ, गंज प्रूफ. सुरक्षेसाठी ऑटोकट सिस्टम. कोणत्याही प्रकारच्या पाण्यासाठी उपयुक्त, उदाहरणार्थ नळाचं, विहिरीचं किंवा बोरचं पाणी. 12 महिन्यांच्या पूर्ण वॉरंटी सहित व त्यानंतरही अल्प दरात सर्व्हिस. संपूर्ण भारतामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध. आताच ऑर्डर करण्यासाठी कॉल करा किंवा खाली दिलेल्या लिंकला टच करा. मोबाईल क्रमांक 7796987276. सहकार्य करा. हा मेसेज जास्तीत जास्त मित्र परिवार व पाहुणे मंडळींना नक्की शेअर करा. छत्रपती शिवाजी महाराज सर्वधर्म समभावी नव्हते, ते हिंदुत्ववादीच होते. त्यांना सर्वधर्म समभावी असं चिटकवण्यात आलं. भिडे गुरुजींनी असं आणखी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. तसेच रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीबाबत छत्रपती संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, असंही वक्तव्य शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी सांगलीत बोलताना व्यक्त केलं. वाघ्याची जी कथा सांगितली जाते ती सत्य आहे. आज माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी त्या काळी कुत्री होती, हे दाखवण्यासाठी या कुत्र्याचा पुतळा आवश्यक आहे. कुणाल कामराच्या आणि विधानसभेतील गदारोळाच्या विषयावरून संभाजी भिडे संतापले. आर.आर. आबांनी डान्सबार बंद केल्यावरून त्यांचे कौतुक करत कामरा नावाच्या पद्धतीची हॉटेल चालवणं म्हणजे डान्स बारची सावत्र भावंड असं वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलं. या विषयावरून विधानसभेमध्ये सध्या जो काही धुडगूस नादानपणा चालवलाय ते लोकशाहीला शोभणार नाही. मी कुणाचं नाव घेत नाही, पण ज्यांनी ज्यांनी विधानसभेत नीचपणा केलाय ते देशद्रोही आहेत असं ते यावेळी म्हणाले.
यामध्ये नेमकी भूमिका काय, वास्तवता काय?
ते वाघ्या कुत्र्याच्या नावावरती
मी मगाशीच तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही दुसऱ्या कुठल्याच प्रश्न विचारू नका.
नाही, थोडं त्या रिलेटेड आहे, त्या रिलेटेड आहे.
नाही नाही ते चाललंय. ते संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, 100% चूक. डान्स बार बंद केले, हा त्यांची हिंमत अलौकिक होती. चाललेलं नाही. डान्स बारचं जुळं सावत्र भावंड आहे ते कामरा नावाच्या पद्धतीचे हॉटेल चालवणं. जो नादानपणा चालला आहे आणि त्याच्यात जो धुडगूस चालला आहे विधानसभेत, ते काही लोकशाहीला शोभणार नाही आहे.
कुठल्या व्यक्तीचं नाव घेत नाही, परंतु ज्यांनी ज्यांनी हा नीचपणा केला आहे ते सगळे देशद्रोही आहेत असं माझं मत आहे.
तो संदर्भ आहे तुमच्या आतापर्यंतच्या वाचनामध्ये काय संदर्भ आहेत त्या?
काय वाचले मी, परंतु ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली, त्याचं स्मारक म्हणून ते केले. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचं आहे आपल्याला, याचं द्योतक म्हणून ते पाहिजेच.
धर्मीय नव्हते, सर्व धर्मीय नव्हते असं म्हटलं काय?
हां
कसं?
नाही,
हो, नव्हते,
सर्व
सर्व धर्म समभावी नव्हते, हिंदुत्ववादी.
काय नव्हते, ते आम्ही चिकटवलंय.
सर्वधर्मीय नव्हते. हां, फक्त हिंदूवादी आणि हिंदू धर्माचे
हा बस हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते,
त्यांच्या.
पण इतिहासाचा अभ्यास कमी आणि शिवाजी महाराज ह्या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याची हाव असलेले प्राध्यापक काय, व्याख्याते काय, शिक्षक काय, सगळे भाडोत्री, किती वाईट बोलतोय मी, त्यांच्याकडनं हा गलबला निर्माण झालेला आहे.
हां.
शहाजीराजे तर स्वतः मला हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं आहे, मला स्वतंत्र राज्य उत्पन्न करायचं आहे. आदिलशाही, इमादशाही, बडीशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी हबशी या सगळ्या परकीय आक्रमकांनी सगळा देश खाऊन टाकलाय. तो हिंदू, हिंदू धर्म, हिंदू समाज, हिंदू संस्कृती याच्या रक्षणासाठी मला स्वतंत्र हिंदूंची सत्ता म्हणजे हिंदवी स्वराज्य उत्पन्न करायचे असं बोलले. पुस्तकात पुरावे. परंतु कुठल्याही गोष्टीचा उपयोग लहान लेकरू त्याच्या हातात दिल्यानंतर पहिल्यांदा तोंडात घालून खायला उपयोग होत होता फक्त. त्या न्यायाने सगळा समाज, सगळ्या समाजातले सगळेच लोक शिवाजी महाराजांचा उपयोग त्यांच्या त्यांच्या उपयोगासाठी कसा होईल ते बघतात आणि त्याच्यात चोथा झाला.